इंडियन मॉडेल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केली किल्ले पुरंदरची प्रतिकृती. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेलं किल्ले बांधणी उपक्रम कौतुकास्पद. दिवाळीच्या सुटीत विद्यार्थ्यांना किल्ले बांधणी संदर्भात अभिरुची वाढावी, यातून विद्यार्थ्यांमध्ये शिवकालीन इतिहासाची माहिती मिळावी, शिवाय दिवाळी सणाचं महत्त्व, त्यामागचं उद्देश कळावं, विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावं, मुलांचं भावविश्व विकसित व्हावं, या अनेक हेतूंनी जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांकडून किल्ले पुरंदरची प्रतिकृती साकारण्यात आलं होतं. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना किल्ले पुरंदरबाबत अधिकची माहिती देत इतिहासकालीन घटना घडामोडींची माहिती दिली.
Namaskar. As part of our ongoing series showcasing the majesty forts of Chhatrapati Shivaji Maharaj every year. This year, Indian Model School Ulwe is featuring Purandar Fort. For the past 6 years, we have been
Solapur, Akkalkot आणि मुंबई येथील इंडियन मॉडेल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी किल्ले पुरंदरची हुबेहूब प्रतिकृती साकारलं होतं. त्यामुळं पाहताक्षणी दर्शकांच्या डोळ्यात शिवकालीन इतिहास तरळत होतं. हा उपक्रम इंडियन मॉडेल स्कूलचे संचालक अमोल जोशी, सायली जोशी, ईशा जोशी, आर्य जोशी, मंदार विजय जोशी, प्रज्ञा येवलेकर, राजेंद्र तपस्वी, प्राचार्य सिद्धाराम कोळी, उपप्राचार्य प्राजक्ता पाठक, मुख्य समन्वयक पूनम साळुंके, कार्यालयीन अधीक्षक वैभव पंडित, समन्वयक अक्षय कुलकर्णी यांनी कार्यकुशलतेची प्रशंसा केली. शिवाय ज्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आला, त्या शिक्षकांचं शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून मुक्तकंठानं प्रशंसा करण्यात आली. इंडियन मॉडेल स्कूल केवळ शिक्षण आणि गुणवत्तेमध्येच पुढे आहे असं नाही, तर विविध कलेमध्ये देखील तितकंच अग्रेसर असल्याचं साकारण्यात आलेल्या किल्ले पुरंदरच्या प्रतिकृतीमुळे सिद्ध झालं आहे. पुणे येथील उद्योजक बसवराज तेलगाव यांचं कुशल मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण दोषविरहित सेवेमुळं अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या अवधूत ॲग्रोटेकच्या आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या येथे शटर, कंटेनर, टेम्पो टफ, छकडा, ट्रेलर, ट्रॉली, शेती अवजारे, खिडक्या, ग्रिलिंग, दरवाजे, सर्व प्रकारचे शेड आणि गोडाऊन, वर्कशॉप, फॅब्रिकेशन बांधकाम, फॅब्रिकेटर फार्म हाऊस, गोपालन, शेळीपालनाचे शेड, द्राक्षबागाचे अँगल, तार कंपाऊंड अशा सर्व प्रकारचे फॅब्रिकेटिंगची कामे करून मिळेल. याशिवाय विविध कंपन्यांचे स्टील आणि सिमेंट तसेच सर्व प्रकारचे पन्हाळी पत्रे, कलर कोटेड पत्रे, pipe, angle, channel, round bar, बांधकामासाठीचे cement गट्टू देखील इथं उपलब्ध. गुणवत्तापूर्ण काम, विश्वास, दोषविरहित सेवा या सर्व प्रकारच्या फॅब्रिकेशनच्या कामासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अवधूत ॲग्रोटेक, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. Mobile number 9823981123.
9175112232. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता: Mahavir Cloth Stores and Jeans Corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.